केंद्र आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज धुलिवंदन पर्यावरणपूरकरित्या साजरे करा, पाण्याचा वापर काटकसरीने करा असे आवाहन नागपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे. धुलिवंदन साजरे करताना पाण्याचा वापर जपून करावा, तसेच रासायनिक रंगाचा वापर करू नये, त्याऐवजी पर्यावरणपूरक नैसर्गिक रंगाचा वापर करावा. प्राणी, पक्षी यांच्यावर रंग टाकू नका. होळी हा आनंदाचा सण आहे. रंगपंचमीच्या उत्सवात अप्रिय घटना टाळाव्यात. आरोग्याच्या दृष्टीनं रंगपंचमीला नैसर्गिक रंगाचा वापर करावा. पर्यावरणपूरक धुलिवंदन उत्सव नागपूरकरांनी साजरा करण्याचं आवाहन मनपातर्फे करण्यात आलं आहे. नागपुरात होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड निमित्त चणे वाटण्याची प्रथा आहे. होळीत शिजवलेले चणे घरोघरी वाटण्यात येत असतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवड निमित्त बच्चे कंपनी एकमेकांना गुलाल लावून अंगावर रंग टाकून होळीचा सण साजरा करीत आहेत. तर नागरिक देखील एकमेकांना गुलालाचा टीका लावून धुळवड साजरी करीत आहेत. नागपूरच्या लोणारा स्थित सेंट्रल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीच्या औषध निर्माणशास्त्रात अंतिम बॅचचा पदवीदान सोहळा उद्या पंधरा मार्च शनिवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता धरमपेठ येथील वनामती सभागृहामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि हिमाचलचे तंत्रशिक्षण मंत्री राजेश धीरमाणे यांच्या उपस्थितीत होणार आहे. राज्य सरकारने गडचिरोलीत पोलाद क्षेत्रात मोठा पुढाकार घेतला असून गडचिरोलीत आता देशाची स्टील सिटी म्हणून विकसित होत आहे. या दृष्टीने गडचिरोलीला मायनिंग हब म्हणून विकसित करण्यासाठी केंद्राने सहकार्य करावे असे देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी नवी दिल्ली इथं भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. नागपूर विमानतळाच्या कामाला गती देण्यात आली असून केंद्र सरकार या संदर्भातील काही विषयांबाबत फडणवीस यांनी यावेळी चर्चा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या एकोणीसशे सत्तावीसच्या महाडच्या सत्याग्रहाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी येत्या वीस मार्च रोजी गुरुवारी सायंकाळी सहा वाजता महाडचा महाडचा धर्मसंगर लोकशाही मूल्याचा लढा या विषयावर भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं हिंदी मोर भवन, नटराज सभागृह, सीताबर्डी, नागपूर इथं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. आंबेडकरी विचारवंत अध्यक्ष डॉक्टर प्रकाश खरात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्ययन केंद्राचे प्रमुख डॉक्टर अविनाश फुलझले हे व्याख्यान देतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक मराठी बातम्या संध्याकाळी सहा वाजता प्रसारित होतील. नमस्कार.